नमो भगवते वासुदेवाय.
ॐ नमो भगवते वासुदेवाय. ॐ नमो भगवते वासुदेवाय. ॐ नमो भगवते वासुदेवाय. ॐ नमो भगवते वासुदेवाय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. परम पूज्य श्री सद्गुरु संत ज्ञानेश्वर महाराज की जय.
परमपूजनीय श्री सद्गुरु संत ज्ञानेश्वर महाराज, साधकांचे मायबाप, बालयोगी आणि भगवान विष्णूचे अवतार असलेले ज्ञानोबा यांचा गाथेतील आपला Haripath चे अभंग आपण पाहतो. Haripath चे अभंग ज्ञानोबांनी सर्वसामान्य भक्तांना परमार्थाकडे वळवण्यासाठी लिहिले. आता ज्यांना परमार्थाचा रस्ता लाभलेला आहे, जो परमार्थाने आता साधना करतायत, त्यांच्यासाठी पुण्याची गरज आहे. म्हणून त्यांनी पुण्य प्राप्त व्हावं म्हणून Haripath होता. पुण्याची जितकी आपल्याला वाढ करता येईल, आपल्याला जितकं पुण्य प्राप्त करता येईल या देहानं, तेवढा पुढचा जन्म जर घ्यायचा नसला तर तो चांगला मिळेल. आणि पुण्य जर आपल्याजवळ नसलं, शिल्लक नसलं तर चांगला जन्म कधी मिळणार नाही. मग पशु पक्ष्यांचे इतर जे जन्म आहे ते जन्म प्राप्त होतात आणि त्या जन्मामध्ये मग साधन नाही, गुरु नाही, काहीच नाही. कमीत कमी मनुष्याचा तरी पुन्हा जन्म मिळावा आणि तो जन्म मिळण्यासाठी लागणारे जे पुण्य असतं ते पुण्य अनेक मार्गांनी मिळतात. त्यातल्या त्यात ज्ञानोबा सोपा मार्ग सांगितलेले पुण्याचा.
म्हणून तुम्ही भगवंताचं नाव घ्या, बस जप करा, अखंड त्यांच्या नामामध्ये रमा. तुम्हाला पुढचा जन्म मग उत्तम घरामध्ये मिळेल. पुन्हा मनुष्य देह मिळाला आणि तो कुठल्या तरी मुस्लिम राष्ट्रामध्ये मिळाला, मग तेही माणसं व्यक्ती किंवा आफ्रिकेतल्या कुठल्या जंगलामध्ये मिळाला. माणसाचा जन्म पाहिजे असेल तर पुन्हा अगदी तो चांगल्या घरामध्ये भारतात मिळाला पाहिजे. म्हणून पुण्याची गरज आहे. हा ज्ञानोबा आपला स्वतःचा अनुभव ते सांगू राहिले की मी पूर्वजन्मामध्ये खूप पुण्य केलं आणि त्यामुळे मला भगवंतांनी या अवस्थेत आणून ठेवलेलं आहे. काल आपले 17 वाद झालेले आहेत, 17 श्लोक झालेले आहेत. आजचा हा 18वा श्लोक बघा. आहे सोपे, परंतु सर्वसामान्य माणसांना ते दिसायला सोपे दिसले तरी ज्ञानोबांचं तुम्ही पाहता जे त्यांनी चांगले पासष्टी सांगितलं, जे ज्ञानेश्वरी सांगितलं, जे अमृतानुभवामध्ये सांगितलं, ते तत्व ते सोडत नाही, ते तत्व इथं बोलतात. ते फक्त ते त्याच्यावर जास्त भर न देताना सर्वसामान्य लोकांसाठी जपाचे साधन सांगितलं. बस. बघा आता हा 18वा श्लोक. हरिवंश पुराण हरिनाम संकीर्तन हरिगुण सौजन्य नेणे काही. भक्त कसा पाहिजे? भक्ताला काही चांगलं वाचायचं नसलं तर हरिवंश नावाचा ग्रंथ आहे, हरिविजय आहे, हरिवंश आहे, असे पुष्कळ ग्रंथ आहेत. असे भगवंताचं वर्णन करणारे जे ग्रंथ आहेत ते वाचावे. उगाच कुठल्या तरी फालतू कादंबऱ्या, नाटकं, कथा वाचू नये. पण असल्या वाईट गोष्टी वाचण्याने आपल्या अंतःकरणामध्ये प्रभू कधी अवतरणार नाही, आपल्या मुखामध्ये तो प्रभू कधी येणार नाही. म्हणून त्या प्रभूचं गुणगान गावं म्हणून आपण हरिवंशासारखे ग्रंथ वाचा.
पुराण वाचा. पुराणामध्ये व्यासांनी अनेक कथा सांगितलेल्या आहेत. 18 पुराण लिहिली व्यासांनी. त्यातले एखादं पुराण वाचा आहे नंतर तर ह्या 18 पुराणांपैकी कुठले जे पुराण तुम्हाला आवडेल ते वाचा. पुराण वाचा. अर्थात आपल्या संतांनी या पुराणांच्या कथा पुष्कळ ठिकाणी या अभंगातून, या ग्रंथातून दिलेले आहेत. हरिवंश पुराण हरिनाम, निदान काही नाही ते निदान हरीचं नाम तर या मुखातून हरी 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 तर म्हणा. संकीर्तन, भगवंताचं कीर्तन करा. कीर्तन करण्यामध्ये भगवंताची कीर्ती करा. जसे आपण एखाद्याची कीर्ती वाढवतो तशी भगवंताचं संकीर्तन करताना भगवंताचं गुणगान होतं. अशा गुणगानाने सुद्धा पुण्य प्राप्त होतं. कुठल्याही प्रकारे तुम्ही ग्रंथ वाचन करा, पुराण वाचन करा, हरीचं नाम घ्या, संकीर्तन करा, भक्ती करा, पण भगवंताचंच करा बस. त्याच्याशिवाय अन्य जे काही आहे त्यामुळे म्हणतात हरिविण सौजन्य नेणे काय. ज्ञानोबा तर असं सांगतात की हरीशिवाय दुसरं सौजन्य म्हणजे सुजनता. आपल्याला सख्यत्व जोडण्यासाठी हरी चांगला आहे, त्याच्याशिवाय दुसऱ्याशी सख्य करू नका. त्या प्रभूशी जोडा नातं. त्यामुळे भगवंताशी नातं जोडणं म्हणजे हे भगवंता मी तुझा आहे आणि तू माझा आहे, मी तुझा आहे म्हणजे मी तुझा भक्त आहे आणि तू माझं दैवत आहे. असं हे भक्त आणि भगवंताचं नातं आहे. असं नातं तरी तुम्ही कोण जोडा. आपल्याला बाकीचे खूप नाती भेटतात, मुलीकडून नाती, मुलांकडून नाती, मामाकडून, काकाकडून, अरे बापरे बापरे तेवढा पसारा मिळतो. ठीक आहे, ते तर करावंच लागेल संसारामध्ये आले तर, परंतु या बाकीच्या नात्यांमध्ये आपण जर अडकलो तर भगवंताचं कधीच स्मरण होणार नाही. ती नाती गोती गमा, परंतु त्या नात्या गोत्यामध्ये अडकू नका, मायेत अडकू नका, फसू नका. आणि नातं जोडायचं असेल तर भगवंताशी जोडा, असं ज्ञानोबा म्हणतात. हरी विना सौजन्य लेणे काय. मी तर बाबा हरीशिवाय दुसरं कुठलं सौजन्य जाणत नाही. मला तर त्या भगवंताशिवाय कुठलाही नातेवाईक नाही, कोणीच नाही, बस तूच माझा, असं ज्ञानोबा म्हणतात.
मग ज्ञान म्हणतात, असा जो कोणी भक्त असेल जो केवळ भगवंताशी नातं जोडून त्याचेच गुणगान करतो, अखंड त्याच्याच नामामध्ये राहतो, त्याच्याच स्मरणामध्ये राहतो, असा जो मनुष्य असेल, असा जो भक्त असेल, तया नरा लागिले वैकुंठ जोडले. मग तो भगवंत अशा भक्ताला वैकुंठातच नेतो. आणि त्याने जर भगवंताशी नातं जोडलं आहे तर तो भगवंत त्याच्याशी समरस होतो आणि त्याला वैकुंठात घेऊन जातो मेल्यानंतर. मेल्यानंतर अनेक मार्ग बरं पुढे लक्षात ठेवा, आपल्याला वाटतं की मेला म्हणजे मेला गेला, नाही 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 नाही, पुढे इतके मार्ग आहेत अरे बापरे बापरे. नरकाकडे जाण्याचे तर अनेक मार्ग आहेत. नरक म्हणजे अतिशय दुःखधाम. त्यानंतर स्वर्गाकडे जाणारे मार्ग आहेत, वैकुंठाकडे जाणारे मार्ग आहेत, कैलासाकडे जाणारे मार्ग आहेत, सप्त स्वर्ग आहेत वर सात तिकडे जाणारे मार्ग आहेत. मग आता कुठला मार्ग पाहिजे तुम्हाला? काही शोधून ठेवला की कोणतरी? गावाला जाताना मार्ग माहिती राहतो ना, नाही का? कुठं जायचं हो? मी मुंबईला. मग मार्ग माहिती का? नाही ना हो, मार्गच माहिती नाही. मग कसं काय जाणार मुंबईला? मग नागपूरच्या गाडीत बसला जाशील का मुंबईला? मग बाबा आधी मार्ग तपास करून घे, कुठलं तिकीट काढायचं, तिकीट काढून घे, मग त्या गाडीत बेस. तसं मरणाच्या वेळेला कोण आपल्याला सांगणार आहे की तू आता ह्या मार्गाने जा बरं का. तेव्हा तो मार्ग आपल्याला आधी माहिती पाहिजे की आपण गेल्यानंतर कुठल्या मार्गाला जायचं आपल्याला. म्हणतात हे तेव्हा ठरेल की जेव्हा तुम्ही भगवंताशी नातं जोडाल, भगवंताशी प्रेम कराल, भगवंताचं स्मरण कराल, भगवंताची भक्ती कराल, त्याच्या ध्यानामध्ये राहाल, मग तो भगवंत तुम्हाला बरोबर आहे वेळेला मार्ग दाखवून चल इकडे माझ्याकडे चल, वैकुंठात घेऊन जातो मी तुला. मग भगवान म्हणतात तया नरा लाधले वैकुंठ जोडले. मग त्या भक्ताला तो वैकुंठाचा रस्ता दाखवतो, चल माझ्या घरी चलतो. आणि तेवढी कृपा आहे त्याची. ज्या ठिकाणी भगवान राहतात वैकुंठामध्ये, त्या वैकुंठात तो आपल्याला घेऊन जातो.
भगवंताला अशा भक्ताची फार आवड आहे की जो मनुष्य देहाने त्या भक्त त्या भगवंताचीच आराधना करतो, त्याची पूजा पाठ करतो, त्याचे स्मरण करतो, रात्रंदिवस त्याच्याच मध्ये रमतो, मग त्याला तो घेऊन जाणार आपल्या बरोबर. तया नरा लागले वैकुंठ जोडले, सकळही घडले तीर्थाटन. बघा, मग त्याला सगळी तीर्थ घडतात, मग त्याला तीर्थांना कमी नाही. हे बघा, एक गोष्ट लक्षात ठेवा, ही जी तीर्थ आहेत ना नद्यांच्या काठी बसलेली तीर्थक्षेत्र, ही पवित्र समजली जातात. ही पवित्र का समजली जातात? कारण पापी लोक जर त्या तीर्थामध्ये गेले तर त्यांचं पाप धुतलं जातं. म्हणजे ती तीर्थ त्या माणसाचं पाप धुतात. आता पाप धुवून घेतलं तर तीर्थ चांगलं राहायचं, शुद्ध राहायचं. पापी मनुष्य तिथं बुडाला आणि तिथे एखादा पुण्यवान गेला बुडायला तर काय होईल? ज्या डोहामध्ये हा पापी बुडून राहिला आणि तो पुण्यवान बुडतो, काय याला मिळेल? परंतु जर सज्जन माणसं, संत माणसं, भक्त माणसं जर त्या तीर्थामध्ये गेले तर त्या तीर्थाला पावित्र्य मिळतं. संत सज्जनांच्या सहवासाने ती तीर्थ पवित्र होतात. त्यांच्या पायाचं तीर्थ घेतात ते तीर्थ स्थान, म्हणून तीर्थक्षेत्र बनले. जिथे तिथे तीर्थ बनले ना तिथे ते एखादा महात्मा कोणतरी झालेला असतो आणि त्या महात्म्याच्या सहवासाने ते क्षेत्र पुण्यवान होते. Amalner तीर्थ सखाराम महाराजांच्या वास्तव्याने तीर्थ बनलेले. अशी सगळी तीर्थ जिथे जिथे आहेत तिथे तिथे असे महात्मे दिलेले. म्हणून महात्म्यांच्या संसर्गाने ते पाणी पवित्र होतं, म्हणून त्याला तीर्थ म्हटलं जातं. मग ज्ञानवंता हा जो भगवंताला प्रिय असलेला जो साधक आहे, भक्त आहे, हा जर वैकुंठाला जायला निघाला तर त्याला अनेक तीर्थामध्ये तीर्थांचे पावित्र्य त्याला प्राप्त होतं. कुठल्याही तीर्थामध्ये तो जाऊ शकतो. तया नरा लाभले वैकुंठ जोडले, सकळही घडले तीर्थातून. पण जर का तो मनुष्य मनोमागे गेला तो तेथे मुकला. ज्ञानोबा सूचना देऊन राहिले, ठीक आहे, तू तीर्थांना जा, तीर्थामध्ये स्नान कर, पवित्र हो. पवित्र होऊन काय कर? मनोमागे न जाणे. मनोमागे जाणं म्हणजे मनाच्या मागे मागे न जायचं, मन म्हणेल तसं नाही करायचं. हा, मनोमार्गे गेला तो तेथेच मुकला. जो मनाच्या मार्गाने जाईल, मन सांगेल त्याप्रमाणे वागेल, तो मुकला. मुकला म्हणजे हरवला, तो गेला कामातून. कारण मन फार उढाळ आहे, मन अतिशय चंचल असतं. अरे चांगला तीर्थ स्नान करून आला तू आता, तरी तुझ्यामध्ये काही बदल होत नाही, अजून तू तुझी चाल सोडत नाही, अजून तुझं वागणं बदलत नाही. का बदलत नाही? वास्तविक आता हा जो तीर्थामध्ये स्नान करून आलेला आहे, पवित्र झालेला आहे, तीर्थाने पाप घेतलेले आहे, तर याचं वागणं सुधारलं पाहिजे ना, हा शुद्ध व्हायला पाहिजे ना आता. पण पहा तुम्ही कितीतरी लोक आहेत की जे खूप तीर्थयात्रा करतात, परंतु ते मनोमार्ग सोडत नाही, मनोगामी असतात ते. मनोगामी म्हणजे मन जाईल तिकडे जाणार आहे. असा जो मनोमार्गी किंवा मनोगामी जो असेल त्याचं जो मन आहे ते मन मग भरकटतं आणि मनानेच मनुष्य जास्त पापी होतो. तीर्थाने तर त्याला पवित्र केलेलं होतं, पण मनाच्या नादी लागून हा मनुष्य मनाला आवडेल ते करायला लागला आणि भलते उद्योग करतो तो, आणि भलते उद्योग करण्याने पाप होत, नको ते करतो मग. म्हणून ज्ञानोबा म्हणतात, मनाच्या नादी लागून त्या मनाला ठिकाणावर आणा, त्या मनाला भगवंताकडे लावा. ते मन इतकं पागल आहे की ते या जगातल्या वाईट गोष्टीकडे पण घेऊन जातं आणि चांगल्या गोष्टीकडे घेऊन जातं. ते मन दोन्ही ठिकाणी. तेव्हा त्या मनाच्या मागे नका जाऊ. ते जर वाईट रस्त्याने घेऊन जाणार असेल तर त्याला चटकन थांबवा, ऐक तिकडे जायचं आपल्याला, इकडे जायचं, चाल. ऐकेल तर तुमचं ते. मनाला आवडणं सोपं नाहीये, मनमुखी होणं सोपं आहे, मनाच्या मागे मागे जाणं फार सोपं आहे, पण आपल्या मार्गाला मन लावणं कठीण आहे. आम्ही भगवंताचे उपासक, आम्ही गुरूंचे शिष्य आहोत, आम्ही साधना करणार आहोत. हे मना तू आमच्या बरोबर राहा.
असं त्या मनाला सांगता आलं पाहिजे. पण मन आवरणार नाही. म्हणून ज्ञानोबा म्हणतात, जो मनो मार्गे गेला तो तेथेच मुकला. मुकला म्हणजे हरवला, तो गेला, तो वाया. म्हणून मनाचं ऐकू नका, मन सांगेल तसंच वागा असं करू नका. पण मन केव्हाही काहीही सांगतं, ते चांगले सांगतं वाईटही सांगतं. म्हणून आपल्या शास्त्राने सांगितलं, मनेव मनुष्यानाम कारणम बंध मोक्षयोः. मनच कारण आहे कशाला? बंध आणि मोक्षाला. तुम्हाला मुक्तीलाही मनच घेऊन जाईल मोक्षाला, आणि बंधनात सुद्धा मनच टाकतं. असं मन मोठं उढाळ आहे, खराब आहे, वाईट आहे. तेव्हा अशा उढाळ मनाच्या नादी लागून बंधनात पडू नका असं ज्ञानोबा सांगू राहिले. तेव्हा मनोमार्गे गेला तो येथे मुकला, हरिपाठी स्थिरावला तोच धन्य. काय करता ज्ञानोबा सांगता, हरिपाठी स्थिरावला. हरीचं पाठांतर करण्यामध्ये जो स्थिर झालेला आहे, हरीचं स्मरण करण्यामध्ये जो रमला आहे तो धन्य आहे. तो मग मनाचं ऐकत नाही, कुणाचं ऐकत नाही. म्हणून पहा, अखंड आपल्या मुखामधून तो हरीचा जप चालला पाहिजे. कोणत्या कामात राहतो मी. आणि जो असा अखंड भगवंताचं चिंतन करेल, स्मरण करेल, नाम घेईल, त्याला पुण्य तर मिळेलच मिळेल, परंतु तो भगवान त्याचे सगळे जेवढे काही काही आघात आहे त्याच्यावर येणारे, अपघात आहे त्याच्यावर येणारे, त्याच्यातून तो तारतो. म्हणतो माझ्या भक्ताला मी वाचवतो, माझा भक्त माझा आहे, तो दुसऱ्याला कोणाला हात लावू देणार नाही. आणि म्हणून तो कोणी काळाला यमाला सुद्धा हात लावतोय, याला हात नाही लावायचा, हे माझं गिऱ्हाईक आहे, हे तुझं गिऱ्हाईक नाही बरं, याला हात नाही लावायचा. तुला पुष्कळ गिऱ्हाईक आहे रस्त्याने, जा तू जगामध्ये, हे यमाला पुष्कळ गिऱ्हाईक म्हणतात. पण भगवंताचा जो भक्त आहे ना, त्या भक्ताला भगवान हात लावू देत नाही त्या यमाला. मग काहून इतकं सोपं, इतकं तारणार आहे तो भगवान, मग त्याचं नाव घ्यायला काय बिघडतं? अथवा गुरु मंत्र दिलाय ना, तो मंत्र जप तरी करा, जपच येते, प्रभूचंच नाव येते, हे करा. म्हणून ज्ञानोबा सांगले का, हरिपाठी स्थिरावला तोच धन्य, ज्ञानदेवा गोडी हरिनामाची जोडी. बस, ज्ञानदेवांना तर हरिनामाची गोडी लागली आणि ती जोड त्याला मिळाली. ज्ञानोबा आपला अनुभव काय वेगळा असं सांगतात की बाहेर मी सुद्धा तत्पर, मला त्या भगवंताची गोडी लागली, त्या हरिनामाची गोडी लागली, मी त्याच्याशी जुळून गेलो, ती माझी गोडी झाली. मग तुम्हाला होता काय काय कठीण काय? अरे तू काय सोपं सोपाचा सोपं नाम घ्या ना, जे आवडेल ते ज्ञानाची सगळी नावं त्याचीच येणार. त्यात असा भेद पाहू नका पुन्हा अरे बापरे हे रामाचं नाव म्हणजे विष्णूचं नाव आणि शिवाचं नाव, तेव्हा असा शिववैष्णवाचा भेद पाहू नका. सगळं त्या आत्म्याची नावं आहेत ती, त्या ब्रह्माची नावं आहेत ती असं समजा. म्हणून कोणत्याही नावाने जप करा. ज्ञानदेवा गोडी हरिनामाची, ज्ञानदेवांना हरिनामाची गोडी लागली होती हो. आता जिथं ज्या सत्पुरुषांनी, ज्या महात्म्यांनी आपल्याला इतकं ऐकवलं, ज्ञानेश्वरी ऐकवली, चांगदेव पासष्ट ऐकवली, अमृतानुभव ऐकवला, आता Haripath ऐकून राहिले, म्हणजे या ठिकाणी बसलेले आपले हे जे साधक आहे त्यांना ज्ञानदेवांचं सगळं सर्वांग जवळजवळ ऐकायला मिळालेलं आहे. आणि किती भाग्यवान आहोत आपण बघा ना. म्हणून ज्ञान म्हणतात मला Haripath हरिनामाची गोडी लागलेली, गोडी रामकृष्ण यावरी सर्व काळ. बस. आणि मला त्या रामकृष्णांचंच कीर्तन, भजन, स्मरण सर्व काळ करावं लागतं. सर्व काळ, सर्व काळ म्हणजे रात्रंदिवस. तुम्ही म्हणाल बाबा झोपेत तर काही करू शकत नाही. ठीक आहे, सध्या तुम्ही झोपेत करू शकत नाही, निदान जागेपर्यंत करा ना. तुम्हाला तो भगवान असा काही स्थितीमध्ये आले की तुम्ही रात्री सुद्धा भजन करा. आणि म्हणून अजपाची साधना आहे. हा अजपाजप जो आहे आपला, आपल्याला आपल्या साधनेमध्ये प्राप्त होतो हा अजपाजप. अजपाजप हा श्वासावर चालतो. तुम्ही काही तोंडाने बोलू नका, बोलू नका, काही करू नका. असे हरिजप करणारे किंवा असे भगवंताचा अजपाजप करणारे पुष्कळ संत होऊन गेले आपल्या देशात.
तेव्हा श्वासाबरोबर चालणारा जो जप आहे, श्वासोच्छ्वासाबरोबर जो चालतो तो जप अजपा जप आहे, त्याला जप करावा लागत नाही. मग झोपेमध्ये श्वास चालतो की नाही आपला, तेव्हाही जप सुरू आहे. म्हणजे झोपेमध्ये जे भगवंताचं विस्मरण आम्हाला होतं, झोपेमध्ये भगवंताचा जप आम्ही करू नाही शकत, त्यावेळेला हा अजपा जप म्हणजे श्वासावर चालणारा जो जप आहे ना तो चालतो. अरे वा, रात्र दिवसाला जपाचं हे मिळाले साधन. भगवान किती प्रसन्न होईल, किती पुण्य जोडेल बघा ना तुम्ही. आपण दररोज किती श्वास घेतो, रात्रीतून किती श्वास गमावले आम्ही, ते फुकट गेले ना हो. रात्रीचे जेवढे श्वास घेतले आम्ही त्याचा काय उपयोग केला? ते व्यर्थ गेले, तितका आयुष्य गेलं निघून वाया. मग त्यावेळी जप झाला असता, पुण्य लागलं असतं ना, पुण्य वाढलं असतं ना, पवित्र झालं असतं ना जास्त. म्हणून जो मनुष्य दिवसा भगवंताशी जोडला जातो, दिवसा भगवंताच्या नामाशी अखंड सर्व काळ राहतो, तो रात्री सुद्धा राहू शकेल असं ज्ञान म्हणतात. बघा, Haripathi स्थिरावला तोची धन्य, ज्ञानदेवा गोडी हरिनामाची जोडी, रामकृष्ण आवडी सर्व काळ. आणि मग सर्व काळामध्ये तो रामकृष्णाच्या आवडीचा बनतो. असा हा 18वा अभंग आपण पाहिला. आजच्या सत्संगाची वेळ संपलेली असल्यामुळे सत्संगाला विश्राम देऊया. हरिओम तत्सत.